काय राव हसता, काय राव हसता, काय ताय खिदळता, ही ही करत बसू नका.
आ
काय राव हसता, काय ताय खिदळता, ही ही करत बसू नका. हसण्यावारे घेऊ नका, हसण्यावारे घेऊ नका, हसण्यावारे घेऊ नका, हसण्यावारे घेऊ नका.
आम्ही बरं होणार ना आता?
हा, बरं बरं.
बरं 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 बरं.
ए, अहो, काय काय कोण तुम्ही? काय झालंय?
डॉक्टर भाऊ, डॉक्टर भाऊ, डॉक्टर डॉक्टर डॉक्टर, मला वाचव, मला वाचव, मला कुत्रा असल्यासारखं वाटतं.
हा, डॉक्टर वाघ वाघ वाघ. अच्छा अच्छा, तुमचा काय प्रॉब्लेम आहे? काय काय झालं? काय झालंय? अरे बापरे,
हो डॉक्टर, डॉक्टर, मी आयुष्यभर तुमच्या पायाचे आयुष्यभर तुमच्या घराची गुलामगिरी करीन, राखण करीन, वाचवा.
नाही, नको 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 नको. एक एक मिनिट, तुम्ही जरा बसा.
नाही, माझी जागा हीच आहे.
अहो, मी दत्तगुरूंचा अवतार नाहीये. तुम्ही हे बघा, या, उठा उठा उठा, बसा बसा, इथे बसा, तुम्ही शांतपणे बसा. प्रॉब्लेम काय आहे?
डॉक्टर, आमच्या आजूबाजूला, घराच्या आजूबाजूला कोणी मच्छी किंवा मटण शिजवलं ना की माझं नाक असं आहे ना, असं फडफडायला लागतं.
हा, it's okay, but natural आहे ते, होणारच. हा,
नाही, पण त्यामुळे माझ्या बायकोची तारांबळ उडते.
कशी काय?
हा, तिला मला असं बांधून ठेवावं लागतं ना, नाहीतर काय, मी शेजारी जाऊन आहे ना लोकांच्या घरची खरकटी ताटं चाटेन ना, म्हणून.
बांधून का का? ओ नाही, it's okay, it's okay. दुसरा प्रॉब्लेम काय आहे का?
त्याच्यापेक्षा पलीकडे वेगळा प्रॉब्लेम आहे.
कसला बोल?
बाहेर कधी असं गेलो ना, असं रस्त्याने चालत गेलो ना, असं असं वगैरे चालायला लागलो ना, कसं इलेक्ट्रिकचे खांब असतात, तिकडे गेलो की डायरेक्ट टांग.
हा, अच्छा अच्छा, एक मिनिट एक मिनिट, आपण या खांबाला टांग देऊन दुसऱ्या मुद्द्याकडे वळूया, पुढे जाऊया.
नाही, पण खांब टाळून पुढे जाता येत नाही ना, त्यामुळे काय लोक मला खांबचुकार म्हणतील ना.
का का का? ओ हो नो, ओके, ठीक आहे ठीक आहे,
जाम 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 प्रॉब्लेम होतो. आणि आणि त्या पलीकडे एक मोठा प्रॉब्लेम आहे डॉक्टर.
बर. कसं काय?
कुत्राच कुत्राचा वैरी असतो.
काय
आमच्या एरियात एक नवा भाऊ आलेला आहे.
तुमचा भाऊ?
भाऊ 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 नाही, शेपटीवाला, वाकड्या शेपटीचा, वाकडा तर शिरत होता, माझ्याकडे असं घरून बघायला लागला.
अच्छा, म्हणजे खरा कुत्रा, तुमच्यासारखा कुत्रा. अच्छा अच्छा, तुमच्यासारखा. मग? हा हा,
मी पण त्याकडे, आम्ही दोघांची एकमेकांवर अशी खुन्नस होती. आम्ही एकमेकांच्या जवळ गेलो, काय रे काय, मी त्याच्यावर असं चढलो,
मग
मी त्याच्यावर वा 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 असं सगळं झटापटी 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 झाली आणि चावला, मी पण त्याला चावलो. लय विवळायला लागला, विवळायला लागला तो.
काय, कोणी दगड मारला पेकाटात? मग?
नाही, इंजेक्शन घ्यावे लागले ना मला, नाही त्यांनी घेतले.
अच्छा अच्छा, फार दुखलं असेल ना हो तुम्हाला? मग? अरे बापरे,
मी ते बघितलं, माझ्या अंगावर सरकन काटा आला.
हो हो,
म्हटलं आपल्याला नाही जमणार 14 इंजेक्शन, म्हणून मी तुमच्याकडे आलो, मला वाचवा, तुम्ही वाचवा, मला वाचवा.
okay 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 okay. नखं लागतायत तुमची जरा, प्लीज. एक मिनिट, मी करतो उपचार तुमच्यावर. हे बघा, ही फार नॉर्मल केस आहे. अशा अनेक केसेस मी अशा you handle केलेल्या आहेत. माझ्याकडे अशी एक केस आली होती. फक्त तुम्ही काय करायचं, कुत्रा आहे हे न समजता सुरुवातीला तुम्ही माकड आहे असं समजायला लागा. हा, म्हणजे काय, माकड ही माणसाच्या अगोदरची स्टेप आहे, हो की नाही?
काय बोलतो की
त्याच्यानंतर डायरेक्ट माणूस. म्हणजे अगोदर तुम्ही माकड आहे असं समजायला लागा, फिनिश.
अहो, नॉर्मल केस एकदम. अशी केस आत्ताच सॉल्व्ह केली ना.
सक्सेसफुल?
म्हणजे काय, 70% सक्सेसफुल. आता तो माणूस आहे ना, तो असं तुमच्यासारखा कुत्र्यासारखा फिरत नाही कुठे. मग तो आता एकदा निवांत आरामात एका जागी विचार करत बसलेला असतो. नख लागतायत.
मला बघायचंय, मला बघायचंय. कुठे असतो तो? कुठे असतो तो?
राणीची बाग, पिंजरा नंबर 4.
<laughs> मानसिक रुग्णांचा उपचार हा अतिशय नाजूक मामला आहे आणि म्हणूनच त्यांना प्रेम देणं, त्यांची काळजी करणं हे आपल्या सगळ्यांचं कर्तव्य आहे. नाहीतर सगळंच मुसळ केरात.
Hasnyavari Gheu Naka, हसण्यावारी घेऊ नका.